तर हे पहा, हे आहे आमेरीकेतिल 118 गुरुद्वार. तर इथं जास्त प्रमाणात आपल्याला पंजाबची सरदारजी लोकच पाहायला मिळतात आणि इथं महिन्यातून दोनदा असे छोटे छोटे ठेले लागतात. तर इथं हा छोटा ठेला लागलेला आहे. इथं लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी काही थोड्याशा वस्तू विकायला आलेल्या आहेत. तर आता तसंच इथं जरा पुढं गेल्यानंतर पुढच्या ठेल्यावरती इथं आईस्क्रीम खायला, सॉरी आईस्क्रीम नाही, दूध दिसत आहे. तर इथं आहे दूध. तर इथं सुद्धा दुधाचे ना 4 ते 5 प्रकार पाहायला मिळतील. तर हे आहे क्रीम कलरचं दूध. तर आता पुढे पाहूया. तर इथं आहे पिंक कलरचा फ्लेवर आणि हा आहे बासुंदीचा फ्लेवर. तर तसंच आता इथं या पुढे एक आंटी बसलेले आहेत थोडंफार काहीतरी लेडीजचं सामान विकण्यासाठी. तर इथे हे जे पुढं ठेले लागलेले आहेत ना, तिथं आपल्याला पैसे वगैरे द्यायची काहीही गरज पडत नाही. तर हे ठेले सगळे फ्रीमध्येच खाण्यासाठी लागलेले असतात. तर इथं भेटत आहे आईस्क्रीम. तर इथं छोटी छोटी मुलंसुद्धा सेवा करण्यासाठी असतात आणि मोठी लोकं तर करतातच करतात. तर इथं आता सध्या सकाळच्या वाजलेल्या आहेत 1-1:30 आणि आता आपल्या इथं संध्याकाळच्या 9:30 ते 10 वाजलेले आहेत. तर इथं पुढे एक बकेट आहे. तर या बकेटामध्ये थंडाच्या अशा पाण्याच्या बॉटल्स आणि कोल्ड्रिंक दिसत आहे. तर एक एक करून ते सुद्धा पिण्यासाठी घेतात ते लोक. तर इथं दिसत आहे असं आलू टिक्की टाईपचं, त्याच्यामध्ये हिरवी चटणी, लाल चटणी टाकून ते खायला देत आहेत. इथं आहे पाणीपुरी. तर पाणीपुरी इंडियासारख्या अमेरिकेमध्ये सुद्धा भेटते. तसंच इथं पुढे गेल्यानंतर फ्रुटीच्या बॉटल्स आहेत, ते सुद्धा घेऊ शकतात. आणि आता पुढे असंच तर इथं आता पाहूया आपण काय आहे ते. तर इथं आहेत काळे चणे, म्हणजे ह्या चण्यावरती थोडंसं काळं मीठ आणि लिंबू पिळून खायला देतात. तर इथं सुद्धा दूधच आहे. इथं कसं आहे ना, अमेरिकेमध्ये आता या सीझनमध्ये खूप ऊन आहे, त्यामुळे जास्त प्रमाणात आज इथं ठेल्यावरती दूधच पाहायला मिळेल. तर इथं सुद्धा कोल्ड्रिंक दिसत आहे. तर इथं काही जर खायचं घ्यायचं झालं ना, तर लाईनप्रमाणेच घ्यावं लागतं. तर इथं आहे छोले भटुरे. तर हे पहा, ही भाजीसुद्धा खूप छान दिसत आहे, मस्त दिसत आहे.
हाँ, सोचा है, सोचा है, साहब सोचा है, बाबा जी आयो।
तर इथं काही जर खायला घेतलं तर असं उभं राहूनच खायला लागतं. खाण्यासाठी इथं बसून असं निवांत जागा भेटत नाही. तर इथं पुढे बघा गुरुद्वारचा दरवाजा दिसत आहे. तर या पायरीवरती बसून हे लोक खातात. तर खरं तर सांगायचं म्हटलं तर गेल्या वर्षी मी सुद्धा ह्या मेल्यामध्ये हजर होते. यावर्षी मी नाही आहे, तर मी खरंच खूप मिस करत आहे. तर आता इथंसुद्धा दूधच आहे, इथंसुद्धा दूधच आहे. तर इथं दिसत आहे कलिंगड. तर हे कलिंगडचे सुद्धा ना छोटे छोटे असे पीसेस करून एका प्लेटमध्ये याच्यावरती सुद्धा थोडंसं जे पाणीपुरीच्या वेळी आपण नमक वापरतो ते मीठ टाकून आपल्याला खायला देतात. तर हे पाहिजे इथं सुद्धा हे सरदारजी लोकच दिसत आहेत. तर इथं छोट्यापासून ते मोठ्यांपर्यंत हे सर्व लोक ना खूप सेवा करतात. तर इथं आहे ऊसाचा रस. तर असा ऊसाचा रस अमेरिकेमध्ये सुद्धा इंडियन टाईपचा प्यायला भेटतो. हे पहा, घ्या रस. तर इथं एक हे महत्त्व आहे की ह्या गुरुद्वारामध्ये कोणी जरी आलं तर उपाशी पोटी कधीच जात नाही. अगदी या गुरुद्वारामध्ये आलं की अगदी पोटभर जेवण भेटतं. तर इथं इकडे पार्किंग दिसत आहे गाड्यांचं. तर हा व्हिडिओ मला माझ्या मिस्टरांनी पाठवलेला आहे आणि ही न्यूयॉर्कमधील रिचमंड हिल्स साईडची ही हा एरिया आहे, पाहू शकता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मी बोलून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी सुद्धा हा एरिया पूर्ण फिरून आलेले आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे बोलून दाखवू शकले. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. तर हे पहा.